तर नमस्कार मित्रांनो, Prashant Sakharkar या you tube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जातोय लहान पोरांसोबत आंबे तोडायला, परत करवंद वगैरे खायला. तर मजा येणार आहे. पोरं आता खेळतात मस्तपैकी. कोणी कोणी असं लहानपणी गेलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता जाऊया आपण लहान लहान पोरांसोबत आंबे तोडायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर जाऊया आंबे तोडायला.
बस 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 बस.
हे झालं.
अरे इथे.
तू दाखवू नको भरायला. एसी हा बघ.
पिशवी खोल, पिशवी खोल.
ए टाक.
आंबे वगैरे भरून मस्त आता काढून झाले आपले आणि आपण
अजून आहे.
खिलाडी.
आता जातोय करवंद खायला. येत आहे ना? चला तर जाऊया आपण करवंद खाण्यासाठी. कोकणची काळी मैना, डोंगरातील काळी मैना.
इथून उडी घेतली. मला पीक येत नाही बघ मी
बाबू लगेच.
पण बी खाया लागते ना.
हो बाबू.
वरती बघ काय ती उंची पुढे पाहिजे होती. प्रशांत दादाची पूर्वल
काय?
उंची.
हम्म.
अरे आताच त्यांनी सुरू केलं नसतं काही मे महिना.
करवंद चटणी भारी लागते. अरे वा, पाहिजे वगैरे. थांब थांब, फोटो.
मग तू खाया नको लागू.
तर या मित्रांनो करवंद खायला. तर व्हिडिओ आपला छोटा होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि <clears throat> आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दाबवलं एक पाय.
तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि धन्यवाद.